नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण जी एम सीचा पेपर या ठिकाणी बघतोय, झालेला पेपर नांदेडचा आणि आगामी विविध परीक्षांसाठी हा पेपर उपयुक्त असणार आहे. त्यामध्ये तलाठीचा पेपर असेल, ग्रामसेवक भरतीचा पेपर आहे, डी एम ई आरचा पेपर आहे, पशुधन पर्यवेक्षकचा पेपर आहे, वनरक्षकचा पेपर आहे. या ठिकाणी जेवढे जेवढे टी सी एस घेणार आहेत हे सगळे पेपर्स तुमच्यासाठी हा पेपर त्या ठिकाणी दिशादर्शक असणार आहे. Select the most appropriate article to fill in the blank. If no article is required, select no article required. तुम्हाला दिलंय Pacific Ocean is the largest and deepest ocean on earth. हे जे पॅसिफिक ओशियन दिलेलं आहे ना, याच्या आधी कोणतं article? The, a, no article, an. बघा एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पॅसिफिक ओशियन एका समुद्राचं नाव आहे, ते स्पेशल नाम आहे, विशेष नाम आहे, त्याला आपण प्रॉपर नाऊन असं म्हणतो. तर पॅसिफिक ओशियनच्या आधी जे वापरलं जातं ते द असतं. द या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढे जातोय, select the most appropriate option to fill in the blank. बघा मोस्ट अप्रोप्रिएट ऑप्शन म्हटलं आहे, फिल इन the blank म्हटलेलं आहे. The baby slept dash dash during the thunderstorm. म्हणजे बाहेर मस्त विजांचा कडकडाट वगैरे चालू आहे आणि त्याच्यामध्ये ते बेबी झोपलेलं आहे. ते कसं झोपणार? अँग्रीली, पीसफुली, क्विकली, लाऊडली. म्हणजे विरोधाभासी थोडंसं. बाहेर जरी विजांचा कडकडाट आहे, पाऊस चालू आहे, गारा आहेत, तरी ते बेबी हे पीसफुली झोपलेलं आहे, शांतपणे झोपलेलं आहे, लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय आपण. Select the grammatically incorrect sentence. बघा एकच सेंटेन्स आहे जी इनकरेक्ट आहे. I will meet you at the cafe tomorrow evening. बघा आता इथे टुमारो आहे, उद्याचा दिवस आहे, विल येणार, काही प्रॉब्लेम नाही, will meet. She is going, is going, is going to submit infinitive her thesis next week. आता जे नेक्स्ट वीक आहे त्याच्यासाठी is going अशी या ठिकाणी वाक्यरचना केलेली आहे, यात काही चूक नाही. They will have finish the project by Friday. By Friday, आता पुढे फ्रायडे पुढे येणार आहे, पण त्याच्या आधी बाय वापरावा लागतोय, बाय फ्रायडे. आणि भविष्यात येणार आहे, भविष्यात पूर्ण होणार आहे, will have finish, पूर्ण भविष्यकाळ, परफेक्ट फ्युचर टेन्स जो आहे तो या ठिकाणी वापरलेला आहे. Will have, they will have finish the project by Friday. When he will arrive, when he will arrive, arrive जेव्हा ते येतील, we will start the preparation. आता इथे जे विल आहे ना त्याची गरजच नाही आहे. Simple future, simple present. When he will arrive, we start the pre presentation.
पुढे जातोय. तलाठी भरती आहे, चाणक्य बॅच आहे, टी सी एस पॅटर्ननुसार पशुधन पर्यवेक्षक जी एम सीची बॅच, नगर परिषद आणि मनपा भरती, ग्रामसेवक भरती स्पेशल बॅचेस चालू आहेत आणि या abhyas katta ॲपवर आहेत. abhyas katta ॲप तुम्हाला डाउनलोड करता येईल. लोगो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, प्ले स्टोअरला जा, डाउनलोड करा, त्या ठिकाणी तुमचा अभ्यास सोपा होणार आहे. अजून एक आर्टिकलवरचा प्रश्न, Select the most appropriate article म्हटलेला आहे. He played brilliantly and won dash the match that everyone was talking about. ती जी मॅच आहे ना, no article a and the. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. He played brilliantly and won the match. Won the match, ती मॅच, ती स्पेसिफिक मॅच जिच्याबद्दल बोलतायत लोक, ती माहिती की ती मॅच, त्या मॅचमध्ये तो बेस्ट खेळला आहे. ती शुक्रवारची मॅच, ती शनिवारची मॅच, तिच्याबद्दल आम्हाला डेफिनाईट माहीत आहे, निश्चितपणे माहीत आहे, तर आम्ही द वापरणार. Select the sentence that contains a grammatical error. बघा इंटरेस्टिंग आहे. बघा काय म्हटलेलं आहे, They are going to organize workshop in July. Are going to organize in July. Okay. दुसरं म्हटलंय we will travel to Japan if we get his visas on time. इकडे I will, we will, will आणि if we get, जर आम्हाला भेटला तर visa on time. By next year she will have completed her research. पुढच्या वर्षात त्याने कंप्लीट केलं असेल. I will call you when I will reach the airport. वरच्या वाक्यात जो घोळ केला होता ना तोच इथे सुद्धा केला आहे. जर तुमचं इकडे सिम्पल प्रेझेंट फ्युचर आहे ना, तर पुढे तुमचा सामान्य काळ असला पाहिजे, साधा काळ असला पाहिजे. I will call you after I reach किंवा I reach the airport. हे जे विल येणारच नाही. I reach, bus, I reach the airport, जेव्हा आम्ही पोहोचू, म्हणजे सिम्पल प्रेझेंट आला पाहिजे त्या ठिकाणी. पुढे जातोय, Select the most appropriate conjunction to fill in the blank. बघा मोस्ट अप्रोप्रिएट कंजंक्शन म्हटलेलं आहे. The book was long dash dash it kept Rashid engaged till the last page. Either, nor, yet, so. The book was long, ते बुक फार मोठं होतं तरी सुद्धा it kept Rashid engaged till the last page, तरी सुद्धा राशीद शेवटच्या पेजपर्यंत वाचत राहिला तरी सुद्धा. म्हणजे विरुद्धार्थी काही असेल तर तुम्ही काय वापरतात? आयदर नाही, नॉर नाही, येट, तरीही yet, yet it keep kept Rashid engaged till the last page. Yet या ठिकाणी तुम्ही वापरत आहात. पुढे जातोय, Parts of a sentences are given below. While the first segment is in the correct order, the rest of the segments are jumbled up. Arrange the segments in the correct order to form a meaningful and coherent sentence.
बघा, तुम्हाला मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचं आहे, कोहेरंट सेंटेन्स बनवायचं आहे, पॅराजंबलचा विषय आहे, सेंटेन्स जंबल म्हणतोय मी याला. Arrange the segments in the correct order म्हटलेले to form a meaningful and coherent sentence. The spaceship hovered above the ground, its engine humming, engine humming quietly like a giant insect ready to strike, lights blinking in a rhythmic patterns, casting long shadows on the rocks below. बघा, या ठिकाणी तुम्हाला सेंटेन्स अरेंज करायचं आहे, योग्य त्याचा क्रम लावायचा आहे. कसा लावणार? इथे जर बघितलं तुम्ही तर the spaceship hovered above the ground असं म्हटलंय, इथे ए म्हटलेलं आहे. ओके, ते ए नंबरचं जे आहे खाली तुम्ही जर बघितलं P Q R S, P Q R S म्हणजे ए नंबरचं तुमचं जे दिलंय ना ते तर तसंच राहणार आहे. The spaceship hovered above the ground, above the ground नंतर काय येणार? Above the ground its engine humming quietly असं येईल का? त्याच्यानंतर like a giant insect ready to strike, light blinking in rhythmic pattern, आणि शेवटी म्हटलंय casting long shadows on the rock below. जसं दिलंय ना तसाच क्रम क्रम आहे. पहिलं सेगमेंट तुम्हाला घ्यायचं आहे, नंतरचा क्रम जो दिला आहे त्याच क्रमाने वाक्य असणार आहे. चार नंबरचं उत्तर आलं पाहिजे. Select the option that rectifies the error in the given sentence. Rectifies the error. She go to school every day. आता इथे शी गो टू स्कूल म्हटलंय. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. She gone, going, gone, goes. Interesting आहे. आता इथे शी आहे ना, इथे गो नाही येणार. ही शी इट जो असतो ना, ही शी इट तृतीय पुरुषी एकवचनी, त्याच्या पुढे ई एस लागतो, त्याच्यामुळे इथे चार नंबरचं उत्तर येणार तुमचं she goes to school every day. Goes आला पाहिजे. The following sentence has been split into four segments. Identify the segment that contains a grammatical error. बघा, ग्रॅमॅटिकल एरर कुठे आहे ती शोधायचं आणि तो एरर काय आहे तोही तुम्हाला शोधता आला तर बेस्ट आहे. During the festival last year we have enjoy delicious traditional food, watch colourful parades parades and dance last into the night. During the festival last year, इथपर्यंत तर काही प्रॉब्लेम नाही. लास्ट इयर आहे, मागच्या वर्षाबद्दल बोलले जाते. आता जर मागच्या वर्षाबद्दल बोलले जाते तर we have enjoy, हे we have कसा येईल हो इथे? We had येईल, हॅड. इथे घोळ झाला आहे, दुसऱ्या विधानामध्ये घोळ झाला आहे. तीन नंबरचं उत्तर जे आहे ते बी आलं पाहिजे. सरळ आहे ना, पास्टमध्ये चाललंय. इथे बघा वॉच म्हटलंय, सरळ सरळ पास्टमध्ये चाललंय. इथे डान्स म्हटलेला आहे.
इथे हॅड नाही येणार, सॉरी माफी असो, एन्जॉय येईल डायरेक्ट, हॅडची गरज नाही, have had काही गरजच नाही, डायरेक्ट सिम्पल पास्ट त्या ठिकाणी येऊन जातोय. पुढे जातोय मी. Parts of a sentence are given below in jumble order. Arrange the parts in the correct order to form a meaningful sentence. बघा, मिनिंगफुल सेंटेन्स तुम्हाला बनवायचं आहे. Often feels stuck in the loop of academic pressure. His grades continue to define his worth. Although Amit tries to move forward, his life as if everything else have paused while only. आता सुरुवात कुठून होऊ शकते, शेवट कुठे होऊ शकतो असं तुम्हाला बघायचं आहे. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर या वाक्याची सुरुवात कुठून होऊ शकते? ॲजने सुरुवात होऊ शकते का? As if everything else has paused, as ज्या अर्थी इथून सुरुवात नाही होणार, म्हणजे डीने सुरुवात होणार नाही, ॲजने. आल्दो, आल्दोने होऊ शकते. Although Amit tries to move forward, जरी अमित त्या ठिकाणी मूव्ह फॉरवर्डचा ट्राय करत होता, his life, जर आम्ही सीने सुरुवात केली समजा, बघा पहिलं विधान C, his life often feel stuck in the loop of academic pressure, आम्ही इथे घेतलं ये वाला, बघा पहिल्या ऑप्शनमध्ये pressure, as if everything else has paused while only his grades continue to define his worth. इथे एक नंबरचं येऊन जातं सरळ सरळ. आमचा क्रम बसला ना, संपला विषय. पुढे जातोय. Select the option that rectifies the error in the given sentence. बघा, they was happy to receive the award last week. आता इथे लास्ट वीक बद्दल बोललं जातंय म्हणजे काय येणार? पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दे बी होणार का? बी कसा येईल इथे? दे इज येईल का? लास्ट वीक बद्दल इज कसा येईल? आर सुद्धा कसा येईल? भूतकाळात चाललंय ना वाक्य. They were happy to receive the award last week, last week बद्दल बोलले जाते, वेर येणार. पुढे जातोय. पाच सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Parts of a sentence are given below in jumble order. Arrange the parts in the correct order to form a meaningful sentence. बघा, pointed to its negative impact on the for coffee growing and water use. Critics of the coffee industry have also environment and the cleaning of land. आता इथे सुरुवात कुठून होऊ शकत नाही, इथे तुम्हाला लक्ष द्यायचं, ते फार महत्त्वाचं असतं. हा जो सहा नंबरचा प्रश्न आहे, तुम्ही जर बघितलं या ठिकाणी बघा, फॉर कॉफी ग्रोईंग, आता या असं फॉरने काही सुरुवात होत नसते वाक्याची, ते बी वाला कट करा.
आता इथे म्हटलं environment and the clearing land, असं एन्व्हायरमेंट अँड अशी सुरुवात इथे तरी या वाक्यात चारी वाक्य बघितल्यावर नाही आपल्याला पॉसिबल होत. इथे डी पहिलं सुद्धा आपण कट करतो. पॉइंटेड टू की critics of the coffee industry, सुरुवात कुठून होऊ शकते? Critics of the coffee industry have also, इथून जर आम्ही सुरुवात केली सीने, also pointed to its negative impact on the on the इथे डी आलाय पुढे, on the environment and the clearing of land for coffee growing and water use. दोन नंबरचं बसतंय आमचं. बसवून बघायचं ते ढाच्यात बसतंय का, आपल्या स्ट्रक्चरमध्ये बसतंय का, तर मग जमलं. The following sentence has been split into four segments. Identify the segment that contains a grammatical error. Amit will forget his homework at home, so he has to explain it to the teacher during class. मग सात नंबरचा प्रश्न आहे, घोळ कुठे झालाय? Amit will forget his forget his homework at home, so he has. आता इथे हॅज दिला आहे, इथे विल म्हटलंय, कसं जमेल? वर्तमानकाळी वाक्य आहे, इथे विल नाही येणार, काय येईल मला सांगा? वाक्य प्रेझेंट मधलं आहे, सिम्पल प्रेझेंट. बघा इंटरेस्टिंग आहे. Select the option that can be use as one word substitute for the underline group of word. One word विचारलाय तुम्हाला या ठिकाणी दिलंय, the officer show no pity and was accused of being lacking concern for other suffering. आता जे lacking concern for other suffering म्हणजे दुसऱ्याला काही दुःख होतंय, दुसऱ्याला वेदना होत आहेत, याबद्दल त्याला काहीच नाहीये, सुख दुःख काहीच वाटत नाहीये. त्याला काय म्हणतो आम्ही? एम्पॅथेटिक, कॅलस, ॲपॅथेटिक, पॅसिव्ह. बघा बरं, त्याला ॲपॅथेटिक असा शब्द आहे, lacking interest or a desire to act, निरुत्साही, उदासीन आहे एखाद्याबद्दल. एकचं उत्तर तीन आलं पाहिजे. The following sentence has been split into four segments. Identify the segment that contains a grammatical error. The school plans to celebrate its success with a grand function in the auditorium next week. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. काय उत्तर? With a grand function to celebrate its success, the school plans in the auditorium next week. दोन नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. The school plans म्हणजे शाळा प्लॅन करते टू सेलिब्रेट it's success. आता इथे जे टू आहे ना, ते टू नाही, टू नाही, to plans for celebrate its success, ही इथे घोळ झालाय, फॉर पाहिजे होता, प्रिपोजिशन चुकलाय, उत्तर दोन नंबर आलं पाहिजे.
पुढचा प्रश्न आहे one word. Despite having little herself, Rita was a an person who always found a very a way to help those in greater need. Person who always found a way to help those in greater need greater need. Hedonist, fatalist, altruist, realist. An person किंवा a person who always found a way to help those in greater need. एखादा परोपकारी व्यक्ती असतो, दुसऱ्याला मदत करणारा, त्याच्यासाठी हा शब्द वापरला आहे. तो जो परोपकारी आहे त्याला शब्द आहे अल्ट्रुइस्ट, हा शब्द आहे त्याला. तीन नंबरचं उत्तर आला पाहिजे. Select the option that rectifies the punctuation error in the given sentence. बघा, पंक्च्युएशन एररवर प्रश्न आहे. प्रश्न काय येत आहेत लक्षात घ्या. टी सी एस पॅटर्न तुम्हाला उद्या तलाठी भरती द्यायची, जी एम सीची पेपर द्यायचे, वनरक्षक भरती द्यायची असेल, dmer द्यायची असेल, या पद्धतीचे प्रश्न सोडवा मॅक्झिमम. बघा कसा आपोआप स्कोर वाढतो. आणि इंग्लिशवर तर जास्त भर द्या. इंग्लिश थोडा चांगला अभ्यास केला ना, खूप चांगला स्कोर येतोय विद्यार्थ्यांचा. Although he was tired, he said, I will finish my homework now. जरी तो थकलेला होता तरी तो म्हटला मी फिनिश करेल आताच. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Although he was tired, he said. आता इथे अल्दो he was tired, ते टायर्डच्या नंतर कॉमा आला पाहिजे. बघा, तो टायर्डच्या नंतर कॉमा आला पाहिजे, तो दुसऱ्या वाक्यात तर नाहीये, इथे नाहीये. मग इकडे बरोबर आहे पहिलं, तिसरं आणि चौथं, पण चौथ्यामध्ये आल्दोच्या नंतर कॉमा वापरलाय, काय गरज नाही. कट. दोन आणि चार cut. Although he was tired इथपर्यंत ओके, एकमध्ये, तीनमध्ये तिथपर्यंत ओके. He said, he said नंतर कॉमा पाहिजे होता ना, एकमध्ये नाही तो. He said नंतर इथे कॉमा पाहिजे. पुढे डबल इन्व्हर्टेडमध्ये वाक्य सुरू होणार, संपणार, पण सेड नंतर कॉमा पाहिजे, तो तिसऱ्यात आलाय, तिसरं वाक्य बरोबर आहे. Select the most appropriate meaning of the given proverb. बघा बरं का, मोस्ट अप्रोप्रिएट मिनिंग म्हटलेलं आहे प्रोव्हर्बचं. A beggar can never be bankrupt. बघा, a beggar can never be bankrupt. आता तो भिकारीचे ऑलरेडी, तो काय बँकरप्ट होणार? A person who has nothing can not lose anything more. Beggar should never borrow money. Even beggar save money. Bankruptcy is only for businessman. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. A beggar can never be bankrupt. A person who has nothing cannot lose loss anything more. पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर एक येते. ज्याच्याकडे काहीच नाही तो काय गमावणार? पुढे रेक्टिफाय करायला सांगितलेलं आहे. पंक्च्युएशनवर पुन्हा प्रश्न आहे. Please bring the following items, a notebook, a pen and a calculator. बघा, एक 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 बघत चालायचं. Please bring the following items. आता जी आयटम्स आहे ना, आयटम्स नंतर इथे काहीतरी पाहिजे ना, पहिल्यात तर काहीच नाही आहे. दुसऱ्यामध्ये दिलं हे चिन्ह, ते बरोबर आहे. ओके, अपूर्णविराम आपण त्याला म्हणतोय. पुढे तिसऱ्यात जे दिलंय अर्धविराम हा चुकतोय. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. बघा, इथे जर बघितलं तुम्ही, हा इथे कोलोन आणि हा सेमी कोलोन. इथे सेमी कोलोन नाही येणार, या ठिकाणी येणार कोलोन. काय येणार? कोलोन येणार. आता मग कोलोन दोन ठिकाणी आहे, चार आणि दोन मध्ये. मग या ठिकाणी पुढे वापरलेला आहे नोटबुक, पेन आणि कॅल्क्युलेटर. आता त्याच्यानंतर कॉमा असण्याची गरज आहे, तो कॉमा कुठे आहे? इंटरेस्टिंग आणि महत्वाचा आहे. या ठिकाणी दुसऱ्यामध्ये नाही आहे कॉमा, त्याच्यामुळे दुसरं कट होत आहे. चौथं उत्तर जे आहे ते आमचं आलं पाहिजे. चार नंबरचं उत्तर आमचं या ठिकाणी बरोबर येणार आहे, हे लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. पुढचा प्रश्न, better than better late than never. Wow, कधीच न केल्यापेक्षा लेट केलं बरं असं म्हणू आपण त्याला. Better late than never. A delay action often carries more uh, intrinsic value than an immediate one. It's better to do something even if it's delay rather than not doing it at all. Punctuality is less important than the eventual completion of a task. Timeline, uh, timeliness is secondary when assessing the overall quality of an undertaking. Better late than never. काय म्हटलंय याचा अर्थ होतो it's better to do something even if it's delay rather than not doing it all at all. म्हणजे it better to do something even if it's delay rather than not doing at it at all म्हटलं म्हणजे कधीच न केल्यापेक्षा लेट केलं बरं असा याचा अर्थ होतोय. पुढे जातोय, select the option that rectifies the underlined spelling error in the given sentence. बघा, the manager ask for detail report on the project. आता डिटेल डिटेलची स्पेलिंग कोणा चुकायला नको, हा एकदम सोपा प्रश्न होता. D E T I L E D detail. <clears throat> Proverb दिली आहे, तिचा मिनिंग विचारला आहे. The early bird catches the worm. हा प्रश्न आलाय अनेक वेळा, अनेक वेळा आलाय. Success comes to those who act first. म्हणजे जो पहिला येईल त्याचं त्या ठिकाणी हे होणार. हाजीर तो वजीर असं त्याला मराठीत म्हणू आपण, हाजीर तो वजीर. ओके, जो एक नंबर येणार त्याला जास्त फायदा होणार. मग इथे birds that wake up early are hungry, people who sleep in miss breakfast. Success come to those who act first. जे आधी कृती करतील त्यांना सक्सेस आधी मिळेल. Select the most appropriate synonym of the given word. Synonym विचारलाय. Trample, crush, leap, tie, tiptoe, tumble. Synonym तुम्हाला विचारलाय. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ट्रॅम्पल म्हटलेलं आहे. ट्रॅम्पल म्हणजे पायदळी तुडवणे, क्रश करणे, क्रश. क्रशसाठी समानार्थी शब्द लिहून घ्या आणि लक्षातही ठेवण्याचा प्रयत्न करा. Select the most appropriate antonym of the given word rapidly.
रॅपिडलीचा अँटोनिम तुम्हाला विचारला. रॅपिडली म्हणजे जलदपणे, मग स्लोली असेल त्याला आम्ही काय म्हणतोय? सायलेंटली म्हणतो, फर्मली म्हणतो, स्लोली, सरळ आहे स्लोली. याच्यापेक्षा सोपा प्रश्न नाही भेटणार तुम्हाला. Incorrectly spelled word, recommendation, rendezvous, connoisseur, eccentric, काय चुकतंय? सोपं सोपं लक्षात आलं पाहिजे. रिकमेंडेशनमध्ये काहीतरी घोळ दिसतोय ना, आर ई सी ओ पर्यंत बरोबर आहे, एम ई नाही, double M E, recommendation spelling बघा, रिकमेंड करतो आपण एखादा, म्हणजे रेफर करतो. हं? Abhyas katta ॲप आहे, डी एम ई आरची नवीन बॅच चालू आहे, अग्निपंख बॅच, वनरक्षक भरतीची बॅच चालू आहे. बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर हा जो नंबर दिसतोय तुम्हाला, या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायची तुमची रिसिप्ट, इथे सगळ्या नोट्स तुम्हाला भेटून जाईल त्या ते परीक्षेसंदर्भातल्या. मुख्य सेविका सरळ सेवेची बॅचसुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. जी एम सीचे पेपर आपण घेतोय, सगळ्या परीक्षांसाठी घेतोय हा, पुढच्या लेटेस्टमधले टी सी एसचे पेपर या ठिकाणी आपण कव्हर करतोय. तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.